नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल किंवा पेन्शनधारक असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 10 जुलै 2024 रोजी एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला. त्या निर्णयात असं म्हटलेलं आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2024 पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर 46 टक्क्यावरून 50% सुधारित करण्यात आलेला आहे. यामध्ये महागाई वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 पासूनच्या थकबाकीसह माहे जुलै 2024च्या निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनासोबत रोखीने देण्यात येईल, असे स्पष्टपणे त्यांनी सांगितले. तसेच हा निर्णय ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी कृषीोत्तर विद्यापीठे, त्यांच्याशी संलग्नित असलेली अशासकीय महाविद्यालये यामधील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय हा योग्य त्या फेरफारासह लागू असेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.